नमस्कार, A V P मराठीमध्ये आपले स्वागत आहे. लाडक्या बहिणींना नवीन वर्षात नवीन नियम लागू झाला आहे. आपण लाडकी बहीण योजनेचा अर्ज भरला असेल आणि आपल्याही खात्यात पैसे आले असतील तर मग आता ही बातमी समजून घ्या, कारण मंत्रिमंडळ स्थापन झाले आणि अदिती तटकरे यांनी आता कामकाज सांभाळताना याविषयी माहिती दिली आहे. बघू अदिती तटकरे काय म्हणाल्यात.
स्वतःहून केलेल्या तक्रारी आहेत किंवा विभागाकडनं आलेल्या आहेत याची आम्ही ज्या वेळेला साधारणपणे माहिती घेतली किंवा त्या संदर्भामध्ये ज्या वेळेला आम्ही विभाग म्हणून चर्चा केली आणि त्याच्यानंतर आम्ही मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्र्यांसोबत त्या संदर्भातली जी चर्चा आहे ती केल्यानंतर काही बाबी जी आरमध्ये जो शासन निर्णय आहे याच्यामध्ये कुठलाही बदल न करता त्याच जे निकष आहेत ते जे त्याच्यामध्ये आपण बाबी निश्चित केलेल्या आहेत त्यालाच अधीन राहून काही व्हेरिफिकेशनचा आम्ही एक एक कार्यपद्धत आम्ही केलेली आहे डिसाईड. जे आम्हाला कंप्लेंट आलेले आहेत, मग काही कंप्लेंट पालघरमधून आलेले आहेत, काही यवतमाळमधून आलेले आहेत, काही फलटण साताऱ्यामधून आलेले आहेत, काही वर्ध्यामधून आलेले आहेत. तर या ज्या साधारणपणे कंप्लेंट आलेल्या आहेत त्याच्या आधारे आपण या पाच बाबींवर चौकशी किंवा एक क्रॉस व्हेरिफिकेशन आपण सुरू करत आहोत. याच्यामध्ये कुठेही आपण जो शासन निर्णय मूळ काढला होता याच्या कुठलेही निकष किंवा त्याच्यामध्ये कुठलेही बदल आपण करत नाही आहोत. फक्त जे निकष आम्ही जी आरमध्ये ठेवलेले होते त्याला अनुसरून ज्या काही तक्रारी आलेल्या आहेत त्या पाच बाबींवर आपण लक्ष केंद्रित करून ही पुढची जी काही व्हेरिफिकेशनची पद्धत आहे ती आपण करत आहोत. सरसकट स्क्रुटिनी होणार नाहीये. एक, आम्ही कंप्लेंट बेस्ड ज्या स्क्रुटिनी आहेत आम्ही सुरुवातीपासून त्या संदर्भातली स्पष्टता दिली, पण ज्या संदर्भातल्या कंप्लेंट झालेल्या आहेत त्या बाबी साधारणपणे आम्ही सगळीकडे व्हेरीफाय करणार आहोत. किंवा डोमेसाईल सर्टिफिकेटची एक अट आहे, म्हणजे आपल्या राज्यातल्या जे स्थायिक आहेत त्याच महिलांना आपण याचा लाभ देतोय. काही विवाहित होऊन ज्या आता दुसऱ्या राज्यामध्ये गेलेले आहेत असे काही केसेस आहेत. त्याचबरोबर आपलं दुचाकी ज्यांची आहे त्यांना त्याचा लाभ हा योजनेचा निकषानुसार मिळणं, शासन निर्णयानुसार मिळणं अपेक्षित आहे. पण काही फोर व्हीलर्स ज्यांचे आहेत त्यांनी हा लाभ घेण्यात आलेला आहे, अशा काही स्थानिक प्रशासनाकडनं तक्रारी आलेल्या आहेत. म्हणून या ज्या काही मुद्द्यांवर आहे इथे आपण पॅन जी त्याची व्हेरिफिकेशन क्रॉस व्हेरिफिकेशन आहोत ते आपण करणार आहोत. साधारणपणे जर आपण बघितलं तर एक majorly sixty seventy percent chunk असा आहे जे असे ना तसे ज्यांचं जे पिवळा आणि केशरी कार्ड धारक आहेत यांचं उत्पन्नच अडीच लाखापेक्षा कमी आहे, यांचं एक लाखच उत्पन्न आहे म्हणून ते पिवळा आणि केशरी कार्ड धारक आहेत, त्याच्यामुळे ते तसेही ह्या निकषांमध्ये स्क्रुटिनीच्या बसत नाही आहेत. एक, ज्यांची दुचाकीच वाहनं आहेत किंवा ज्यांचं कुठेही त्या ह्याच्यातलं रजिस्ट्रेशन नाहीये ते तसंही या निकषामध्ये बसत नाहीयेत. एक, ज्यांचे आधार कार्ड आणि बँकेच्या खात्याचा नंबर मॅच होतोय ते तसेही ह्या स्क्रुटिनीमध्ये हे होत नाहीयेत. आपण तेवढ्याच घटकाबद्दल बोलतोय ज्यांनी यामध्ये डिफॉल्टर्स केलेले आहेत, तर ज्यांना सरकारी नोकरी लागून ते आता त्या निकषामध्ये बसत नसतील अशा पद्धतीचे जर कुठे झाले असेल तर ते त्या पद्धतीने आहे. पण पण आत्ता यापुढे आत्ता ज्यांना ज्यांना लाभ गेलेला आहे या निकषांनुसार सुद्धा त्यांच्या क्रॉस व्हेरिफि त्यांच्याकडून परत रिकव्हरीचा विषय हा येत नाहीये.
रिकव्हरी करणार.
हा याच्या पुढच्या जो लाभाचा आहे तो त्या संदर्भातला हा विषय. पण आपल्याकडे नमो शेतकरी योजना आहे. आमच्या जी आर मध्ये एक गोष्ट नमूद केलेली आहे की जर कुठल्या दुसऱ्या योजनेचा तुम्ही लाभ घेत असाल पण तो पंधराशेच्या कमी असेल तर वरची जी रक्कम आहे ना, समजा आता नमो शेतकरीचा लाभ हजार आहे, हजार रुपयाचा त्यांना लाभ मिळतो, आपल्या योजनेचा लाभ पंधराशे, तो हजारचा लाभ तर त्यांना कायम आहे, त्याच्यातून तर आपण त्यांना आता हे नाही करणार कारण ते त्याच्यात लाभार्थी आहेत. आपल्याला ती ब्रॅकेट अमाऊंट जी आहे ना वरची जी राहते ती त्या ठिकाणी फक्त पाचशेची भरून काढ, म्हणजे मिनिमम फिफ्टीन हंड्रेडचा लाभ, पंधराशेचा लाभ हा त्यांना असणार आहे. त्याच्यासाठी आम्हाला त्या संबंधित डिपार्टमेंट सोबत त्याचं कोऑर्डिनेशन करावं लागणार आहे. पुढच्या आठ ते दहा दिवसामध्ये आपल्याला एक सत्तर पंच्याहत्तर टक्के जे या संदर्भातलं हे आहे ते होईल आणि जसे जसे येत जातील त्या त्या पद्धतीनं त्याचं क्रॉस व्हेरिफिकेशन होईल.
ज्यांनी लाडकी बहीण योजनेचा अर्ज भरला आणि ज्यांना ज्यांना या योजनेचे पैसे मिळाले त्या सर्व महिलांच्या अर्जांची फेर तपासणी आता करण्यात येणार आहे. यामध्ये अडीच लाखापेक्षा जास्त उत्पन्न असणाऱ्याला योजनेचा लाभ मिळणार नाही. ज्या महिलांच्या घरी चार चाकी वाहन असतील त्यांना लाभ मिळणार नाही. कुटुंबातील व्यक्ती सरकारी नोकरदार असल्यास किंवा पेन्शनधारकांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. ज्या कुटुंबात पाच एकरपेक्षा जास्त शेती आहे त्यांना ह्या योजनेचा लाभ मिळणार नाही. अधिक माहितीसाठी आमच्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर करायला विसरू नका.